नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील बेळोंडोगी येथील शरण गुरुजी हायस्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वोदय शिक्षण संस्थेच्या संचलित बेळोंडोगी शाळेत यावर्षी ध्वजवंदन संस्थेचे संचालक NS Handge यांच्या हस्ते करण्यात आला. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक रमेश खारोशी यांनी केले. यावेळी उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती सदस्य रामण्णा दिवेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचे महत्त्व व त्यांची आजच्या समाजाला असणारी गरज याबद्दल माहिती देण्यात आली. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या प्रशालामध्ये रांगोळी स्पर्धा व गायन स्पर्धा, निबंध स्पर्धा असे विविध स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले. कला व सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन BS Shinde यांनी केले होते, तर सूत्रसंचालन लिंगाणावर येण्यास यांनी केले, तर आभार जीवनावर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी माजी पंचायत समिती सदस्य कल्लाप्पांना हलकुडे, सोसायटी चेअरमन सोमनिंग हत्तळी व सरपंच महादेव बिरादार आदी उपस्थित होते.